Ashok Chavan आंच्या हाती भाजपचं कमळ, फडणवीस बावनकुळे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश, तर काँग्रेस सोडण्याचा निर्णय सोपा नव्हता, चव्हाणांची प्रतिक्रिया. अशोक चव्हाणांचा भाजप प्रवेश बिनशर्त, फडणवीसांचं विधान. स्वतःचे नेते सांभाळण्याचा विरोधकांना उपरोधिक टोला, आणखी अनेक नेते संपर्कात असल्याचे दिले संकेत. अशोक चव्हाणांनी दबावामुळे पक्ष सोडलाय, काँग्रेसची प्रतिक्रिया. तर नांदेड काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याचं नाना पटोलेंचं विधान. मला नाही अब्रू मी कशाला घाबरू, उद्धव ठाकरे यांचा पुन्हा फडणवीसांवर हल्लाबोल. फडतूस नालायक सर्व बोलून झालं, फरक पडत नसल्याचा लगावला टोला. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात शरद पवार गटाची सुप्रीम कोर्टात धाव. आयोगाचा निर्णय अयोग्य असल्याचा याचिकेतून दावा, लवकरच सुनावणी होण्याची शक्यता. आणि सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणीचा निर्णय घेऊन आला तरच या, जरांगेंचा चर्चा करण्यास नकार. तर 20 फेब्रुवारीला मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन होणार असल्याची माहिती.